हा, खड्डे दिसत का? खड्डे दिसत ना? हा, घेतला का? लवकर घे. झालं? हा, चल बंद कर.
यावली सालसे राज्यमार्गाचं काम जे आहे ते आपण पाहिलं असेल, मागील 3 वर्षापासून जे आहे ते माढ्यामध्ये सुरू आहे आणि सातत्यानं या राज्यमार्गाच्या तक्रारी आपण जर पाहत असेल तर सातत्यानं तक्रारी येताना पाहायला मिळत आहेत आणि आंदोलन देखील होत आहेत, अधिकाऱ्यांना धारेवर धरलं जातं. हे वारंवार का होत आहे नेमकं असं या संदर्भात बोलण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाजरे साहेब आपल्या समवेत आहेत. साहेब, काय सांग, यावली सालसे राज्यमार्ग अनेक वेळा चर्चेत येतो, मात्र निकृष्ट दर्जाचं काम हे सातत्यानं चर्चेत आलेला मुद्दा आहे. आज आपण जर पाहिलं तर Madha Kurwadi रस्त्यावरील मामासाहेब हॉटेलच्या परिसरामध्ये ही जे खड्डे आहेत, मागील काही दिवसापूर्वीच या ठिकाणी एका उपसरपंचाला देखील अपघातात थोडक्यात तो बचावला गेला आहे. नेमका ही काय विषय आहे, नेमकं तुम्ही आज ही डागडुजी करताय?
त्याचं काय झालं, यावली सालसेचं आता काम काही ठिकाणी 2-3 ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, तर ते कॉन्ट्रॅक्टरला आपण सांगतोय, त्यांना पत्र पण दिले मागील 6 महिन्यापासून. कार्यकारी अभियंत्यांची पण विजी झाली, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तो करत नसेल तर 17.9 क्लॉज रिस्क अँड कॉस्टवर सदर कामाचे वेगळे अंदाजपत्रक करून आपण ते काम ऑदर ठेकेदारकडनं करून घ्यायचं असं नियोजन केल्यामुळं आपण 9/6/2025ला अंदाजपत्रक कार्यकारी अभियंता यांच्याकडे सादर केलेलं आहे. तिथली तपासणी होऊन ते अंदाजपत्रक पुढं जाईल आणि त्याच्यानंतर त्याची निविदा निघून ऑदर कॉन्ट्रॅक्टरकडनं ते उर्वरित पॅचेस खराब झालेले ते आपण खालून GSB, WBM, DBM आणि BM सहित पूर्ण करून घ्यायचं नियोजन केलेलं आहे आणि ते कागद हा आहे.
बरं, आपण जर पाहिलं तर आपण सांगताय किंवा वरिष्ठ अधिकारी देखील मागच्या आठवड्यामध्ये सोलापूरमध्ये बैठक झाली होती, मात्र हे अधिक म्हणजे ठेकेदार का ऐकत नाही असं नेमकं एवढी म्हणजे कशासाठी एवढं कोण आहे ते ठेकेदार?
ठेकेदार हा सालसे यावली रोडवेज प्रायव्हेट लिमिटेड म्हणून ठेकेदार आहे.
कोण आहेत मेन जे?
शिंदे.
कुठले आहे त्यांनी?
शिंदे, पुणे.
बर.
पुण्याचे आहेत ते. आता त्यांचं सगळं इथलं युनिट हल्लं आहे, इथं इथं त्यांनी काहीच युनिट ठेवलेलं नाही आणि 10 वर्ष त्यांच्याकडे मेंटेनन्सला आहे.
मग
मग त्याच्यामुळे ते जे जे आम्ही पत्र देतो त्यांना करायचं, तर ते जर नाही केलं तर टेंडरला क्लॉज आहे 17.9, त्या क्लॉजनुसार आपण त्याच्याकडनं रिस्क अँड कॉस्टवर त्याच पैशात दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घेऊ आणि त्याची त्याला पेमेंट मिळणार नाही.
आता ते जवळपास 3 वर्षाचा रस्त्याची दुरवस्था आहे. आपण जर ही पाहिलं तर ही 3 वर्षाचा रस्ता नाही, साधारण 1 वर्ष झालं माढेश्वरी यात्रेच्या दरम्यान झालेला हा रस्ता आहे. मग हे असं असताना ते ठेकेदाराचं बिल वगैरे निघलंय का काय?
नाही नाही, हे जर बिल जरी निघालं असलं तरी पण हे जर दुरुस्तीचं काम त्याच्यासाठी आपले 40% रक्कम आपण शासनाकडे जमा आहे आणि ती 40% रक्कम आपण त्याला 10 वर्षात टप्प्याटप्प्याने देत असतो. 60% रक्कमच त्याला फक्त मिळालेली आहे टोटल 100%च्या कामाचं.
मग ती रक्कम आपण त्यांनी जर नाही काम केलं तर आपण दुसरीकडनं करून घ्यायची तरतूद टेंडरमध्ये आहे आणि त्यानुसार आपण हे अंदाजपत्रक पण तयार केलेलं आहे आणि तसं त्याला पत्रव्यवहार पण केलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे पत्रव्यवहारची पण आपल्याकडे कॉपी आहे.
मग असं असताना या संदर्भात काय पालकमंत्री असलेले जयकुमार गोरे असतील, लोकप्रतिनिधींकडे या संदर्भातला विषय गेलाय का?
गेलेला आहे. लोकप्रतिनिधी पण मी पण सांगितलेलं आहे की तुम्ही ते काम तुम्ही करून घ्या आणि तसं आमदार साहेबाचं पण तसं आपल्याकडे पत्र आलेलं आहे आणि त्या हिशोबाने आपण हे काम अदर कॉन्ट्रॅक्टरकडून करून घेतो. आता सध्या पालखी असल्यामुळे तात्पुरती डागडुजी आपण
नाही, पण आता आषाढी वारीचा सोहळा सुरू होतोय, मग संत मुक्ताबाईंचा पालखी सोहळा याच मार्गावरून माढ्यातून पुढे जातोय. मग या असं असताना ही डागडुजी साहेब थातूर मातूर वाटते, ही मला टिकल असं वाटत नाही.
सध्या पावसाचे दिवस असल्यामुळं डांबराचं थोडंसं हे आहे, पण आम्ही तरी पण पालखी यायच्या अगोदर असे असले तर आम्ही ते कॉन्क्रीटनी भरायचं नियोजन करू आणि त्याला जरा प्रोटेक्शन करू आणि व्यवस्थित होईल असं प्रयत्न करू आणि हे झाल्यानंतर टेंडर झाल्यानंतर हे काम नवीनच करणार आहे आपण सगळं, असा विषय आहे.
पूर्ण चालेल, ओके.